नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, अपेक्षेप्रमाणेच नागपूर विभागातला जो शालार्थ I D घोटाळा उघडकीस आला, त्यात झालेल्या अटकसत्राची धग आज आपल्यापर्यंत पोचू शकते या भीतीने गर्भगळीत झालेले शिक्षण खात्यातले वरिष्ठतम अधिकारी आजपासून काम बंद आंदोलन करून पुण्यातल्या मध्यवर्ती इमारतीच्या बाहेर आंदोलनाला बसलेत. हे त्यांनी दिलेल्या धमकीनुसारच त्यांनी हे सगळं केलं. दरम्यानच्या काळात त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या मान्य शिक्षक आयुक्त महोदयांनी राज्य शासनाकडे पोचवल्या आणि तसं हे आंदोलन करते आणि त्यांच्या नेत्यांना त्यांनी तसं लेखी पत्रही दिलं की या संबंधाने एस आय टीची स्थापना झाली आहे आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे योग्य ती चौकशी होऊन कारवाई होईल. तथापि आपल्यावर कारवाई होईल आणि नक्की होणारच या धास्तीने ही मंडळी बसली की काय असं समजायला बराच वाव आहे. कारण कसं आहे, नागपूर विभागात ला जे वेतन अदायगी होत होती त्याच्यात जर वाढ झाली, त्या बजेटमध्ये जर वाढ झाली तर त्याची विचारणा संचालक महोदयांच्या कार्यालयाने करायची असते. कारण पवित्र पोर्टलच्याही नियुक्त्या सध्या बंद आहेत. मग अशा कोणत्या या नियुक्त्या होत्या आहेत की यांच्यात पाच कोटीचं लागणारं जे अनुदान आहे ते एकदम पंधरा वीस कोटी रुपये लागतं आहे. कारण यांचं जे इन्क्रीमेंट असतं ते जून जुलैमध्ये होतं, त्यावेळेला समजू शकतो. तथापि नागपूर विभागातच नाही, सबंध महाराष्ट्रात जे काही अचानक अनुदानात वाढ होते, अचानक अनुदानाच्या मागणीत जी वाढ होते त्याच्यावर खरं तर या संचालक महोदयांनी त्या त्या विभागाला विचारणा करायला हवी होती, ती त्यांनी केलीच नाही. म्हणजे मग याचा अर्थ काय घ्यावा, तुम्ही एकतर वाढीव अनुदानाकडे दुर्लक्ष केलं किंवा तुमच्या काही ते अर्थपूर्ण तडजोडी झालेल्या दिसतात.
आणि आता जी एस आय टी नेमली शासनाने, त्यात जे तिन्ही अधिकारी आहेत यांच्या संबंधाने एकूणच चांगली वदंता प्रशासकीय क्षेत्रामध्ये आहे. जे I S Fulkunwar साहेब आहेत ते आणि मनोज शर्मा आणि हरुण अत्तार अशा तीन लोकांची मिळून एक समिती केली आहे. आणि या समितीला शासनाने स्पष्टपणे आदेश केला आहे की पुढच्या नव्वद दिवसात या संबंधाने संपूर्ण राज्यभरातला माहिती गोळा करून तसा अहवाल राज्य शासनाकडे द्या. अर्थात हे फार मोठं आणि किचकट काम आहे आणि याच्यात शिक्षण संचालक कार्यालयातले महाभाग तर आहेतच आहेत, राज्य शिक्षण आयुक्त कार्यालयातही काही महाभाग आहेत. त्यामुळे तशी ही माहिती मिळायला, याची चौकशी व्हायला हे प्रचंड आणि फार मोठमोठे अडथळे असतील, हे तर निर्विवाद आहे. कारण हे जे अनुदान अनुदान मागणीमध्ये जी वाढ झाली ती वाढ कुठे तपासली गेली नाही आणि त्याला मान्यता कोण देतं? संचालक कार्यालय देतं आणि त्यांचे वरिष्ठ शिक्षण आयुक्त. असं असताना या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यामुळे आपल्यावर निश्चित हे बालंट येणार आहे हे पाहून आता ही मंडळी रस्त्यावर उतरली. अर्थात राज्य प्रशासनातील जेव्हा इतके वरिष्ठतम अधिकारी रस्त्यावर उतरतात त्यावेळेला राज्य शासनाच्या त्या खात्याची फार मोठी हानी होते, त्याची प्रतिष्ठा लयास जाते. याचा हा कोणीही विचार केला नाही आणि सब चलता है अशा दृष्टीने सगळं होत गेलं. आणि मी जे बघतोय यांची ही जी समिती आहे याच्यामध्ये जे जे सदस्य सभासद आहेत ते तो एक से एक नग आहेत. एकाला झाका आणि एकाला काढा, तोही तसाच. वेगवेगळ्या विभागात हे विखुरलेले आहेत, पण यांची कार्यपद्धती मात्र एकच, शासनाची दिशाभूल करणे, अर्थपूर्ण तडजोडी करून होत असलेल्या झालेल्या घोटाळ्याकडे कानाडोळा करणे.
याला थेट शिक्षण आयुक्तही जबाबदार आहेत. त्या त्यावेळेसचे जे शिक्षण आयुक्त होते त्यांच्याकडे अनेक तक्रारी गेल्या, शेकडो तक्रारी गेल्या. त्यांनी एका तरी तक्रारीत चौकशी केली आहे का? मग ती का नाही केली? या तक्रारींच्या चौकशा जर वेळीच झाल्या असत्या तर याला कुठेतरी पायबंद बसला असता. पण अशा भ्रष्टाचाराला पायबंद बसूच नये आणि आपली झोळी, आपलं पोट हे भरतच राहावं याच एकमेव उद्देशाने आजपर्यंत हे राज्यस्तरावरचे जे वरिष्ठतम अधिकारी हे वागत राहिले. कुठेही यांनी अशा गोष्टींना पायबंद घालण्यासाठी प्रयत्न केला नाही, हे स्पष्ट आहे. आणि माझी तर थेट मागणी आहे, अर्थात मी थेट ईमेलद्वारे किंवा पत्राद्वारे या समितीकडे, चौकशी समितीकडे ही मागणी करणार आहे की शिक्षण आयुक्त किंवा शिक्षण संचालकांकडे ज्या काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत या गेल्या दहा बारा पंधरा वर्षातल्या, त्यांचाही एकदा धुंडाळा घ्या. त्या तक्रारींवर राज्यस्तरावरील त्या त्या वरिष्ठ कार्यालयाने काय कारवाई केली याची जरा माहिती घ्या. मग ह्या सगळ्यात भ्रष्टाचाराची पोल खोल होईल आणि ती व्हायला नको, त्याला थांबवायचं म्हणून हे प्रचंड मोठा पगार घेणारे, गले लठ्ठ वेतन घेणारे अधिकारी आज रस्त्यावर बसलेत आपली कातडी बचाव करण्यासाठी. दुर्दैव असं आहे, एका विधान परिषदेतले कोणी आमदार आहेत त्यांनी देखील यांना पाठिंबा दिला, पण ते हे विसरता माझ्या माहितीप्रमाणे नागो गाणार म्हणून एक विदर्भातलेच आमदार महोदय आहेत, शिक्षक आमदार आहेत, आता नाही आहेत ते सध्या. त्यांनी आठ दहा वर्षापूर्वीच अशा तक्रारी केल्या होत्या, अगदी पुराव्यानिशी तक्रारी केल्या होत्या. आता शिक्षक आमदारांच्या तक्रारीला वाटाण्याच्या अक्षता लावण्या इतपत जर हे निर्ढावले असतील तर एकदा साफसफाई होऊच द्या की. आज यांचा कळवळा घेणाऱ्यांनाही माझी सांगणं आहे की ज्या वेळेला राज्यातल्या बेरोजगार तरुणाची प्रचंड आर्थिक मानसिक फसवणूक होत होती, अहो अगदी कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्यावेळेला लोकप्रतिनिधी म्हणून आपण काय करीत होता हे काय आपल्याला माहिती नव्हतं का की शिक्षण खात्यात त्या त्या विभागात काय गमती जमती चालू आहेत? याचा अर्थ म्हणजे मग तुमची काहीतरी आर्थिक तडजोड त्यावेळेस होत होती म्हणून तुम्ही शांत होते.
आणि आता तुम्ही मार देखावा करता की संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. आता जी पोलिसांनी चौकशी केली ती उगीच एखाद्याला घरी गेले उचलून आणलं आणि तुरुंगात डांबलं असं नाही आहे. तुम्ही जेव्हा निधीच्या अदायगीवर स्वाक्षरी करतात, सही करतात, तेव्हा जर तुम्ही पाहत नसाल की कशासाठी वेतन जात आहे, हा कशासाठी निधी जातो आहे, तर दोन गोष्टी. एक तर तुमची त्या पदावर बसायची लायकी नाही, किंवा मग तुम्ही त्यात सामील असल्यामुळे तुम्हाला तुरुंगात टाकायला जावं. तर मित्रांनो, आजचीच अजूनही माहिती मी गोळा करतो आहे. तथापि आज वरचे जे माझे दोन तीन व्हिडिओ आहेत या संबंधाने, त्या संबंधाने आपल्या काही सूचना प्रतिक्रिया असतील त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करावे ही विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.